माऊली शेठ, कारण की आता हा वक्त आहे, नेता चुनने का नहीं, नेता बनने का वक्त है आपला. याच्यासाठी मशालीलाच तिकीट पाहिजे. मागील लोकसभेला आपण प्रामुख्याने तुतारीचं काम केलं. तुतारीच्या नेत्यांचा तर बूथ प्रमुख पण कोणत्या गावामध्ये नाही. माझ्या गावात तर तुतारीचा बूथ प्रमुख पण नव्हता, बरोबर का नाही? शाखा प्रमुख तरी पण आपण प्रामुख्याने तुतारीचं काम केलं. त्यामुळे तुतारीच्या नेत्यांनाही माझी नम्र विनंती आहे की यावेळेस मशालीला तुम्ही संधी द्यावी आणि माऊली शेठ, यावेळेस नक्कीच मशालीचं तिकीटच आलं तरच शिवसैनिक जागेवर राहील. कारण की मी ग्रामपंचायतमध्ये काम करतोय, किती अडचण आहे शेठ. आता 1.5 वर्ष झाले जवळजवळ जिल्हा परिषद नाही, तर 2 वर्ष ह्या निधी आणण्यासाठी किती तकलीफ होती, काय परिस्थिती आहे ही शिवसैनिक आम्ही अनुभवतोय. त्याच्यामुळं आपल्याला आपली संघटना जर वाढवायची असेल तर आपल्याला मशालीवरच लढलं पाहिजे, नाही तर सांगली पॅटर्न करून लढलं पाहिजे, पण लढलंच पाहिजे. जुन्नर पॅटर्न, सांगली पॅटर्न केला का नाही त्यांनी, तसं आपण जुन्नर पॅटर्न करून लढलंच पाहिजे. त्याच्यामुळं ह्या वेळेस आपल्याला कोणत्याही परिस्थितीत लढायचं आहे आणि विजय प्राप्त करायचा आहे. एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते आपण प्रयत्न करायचे अशी आपणा सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मी विनंती करतो आणि आपले हे विचार आपण वरपर्यंत न्याल आणि तिकीट आणण्यामध्ये यशस्वी व्हाल अशी मी आपणा सर्वांच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.